Mi fakt tuzhich bhag सत्तावीस. अलका राजच्या ऑफिसमध्ये येते. तीही राजच्या मागे त्याच्या कॅबिनमध्ये जाते. राज त्याच्या पीएला आत बोलावतो. मिस रुबी, सगळ्यांना कॉन्फरन्स रूममध्ये बोलवा, मला महत्त्वाचं बोलायचं आहे. रुबी म्हणाली, ओके सर. सगळे कॉन्फरन्स रूममध्ये येतात. राजच्या मागे अलकाही येते. राज म्हणतो, गुड मॉर्निंग ऑल. आज मीटिंग घेण्यामागचं कारण असं आहे की तुम्हाला माहीतच असेल की आपल्या कंपनीला न्यू प्रोजेक्ट भेटला आहे. हा प्रोजेक्ट दोन कंपनी मिळून करणार आहोत. हा प्रोजेक्ट आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मला या कामात कोणतीही हलगर्जीपणा नको आहे आणि आपल्यासोबत आजपासून मिस अलकाही आपल्यासोबत काम करतील. काही प्रॉब्लेम असेल तर आम्हा दोघांना विचारा. बोला मिस अलका. अलका म्हणाली, हॅलो एव्हरीवन. मला माहीत आहे तुम्ही काम खूप मन लावून नीट आणि कराल. मी एकच सांगेन, प्रत्येकाने काम कोणत्याही गोष्टीचं प्रेशर न घेता करावा. काही अडचण असल्यास न घाबरता सांगावं. मला घाबरण्यासारखं काही नाही आहे. मी काही खडूस आणि आखडू बॉस नाही आहे बरं का. एक नजर राजकडे बघत राजला माहिती होतं हा टोमणा त्याच्यासाठीच होता म्हणून. राज अलकाकडे रागात बघत असतो, पण आपल्या अलका मॅडमला काही घेणं देणं नव्हतं. राज म्हणतो, meeting is over, go back to the work. सगळे निघून गेले. अलकाही एक लूक देत निघून राजच्या कॅबिनमध्ये गेली. खरं तर अलकासाठी कॅबिन नव्हती, ती तिचं काम करत असते. राजही येतो, तो एकदा अलकाकडे बघतो, पण ती त्याच्याकडे मुद्दाम दुर्लक्ष करत असते. राजच्या कॅबिनमध्ये रुबी येते. सर, तुम्हाला भेटायला अंबर कारखानीस आले आहे. राज म्हणतो, पाठवून दे त्यांना. अंबर कारखानीस राजचा बिझनेस पार्टनर. दिसायला रुबाबदार, कोणीही सहज इम्प्रेस होईल असं व्यक्तिमत्व. खूप शांत आणि संयमी. अंबर म्हणाले, हॅलो राज. राज म्हणतो, हाय अंबर, ये बस. अलकाही राजच्या कॅबिनमध्ये बसलेली असते. अलकाचं लक्ष नसतं. अंबर राजला इशारा करून विचारतो. राज तिला आवाज देणारच की अलका मागे वळून बघते. अंबर तिला बघून अंबर म्हणाला, अलका तू? अलका म्हणाली, अरे अंबर तू? राज म्हणाला, तुम्ही एकमेकांना ओळखतात का? अंबर म्हणाला, हो, अरे मी मागे न्यूयॉर्कला गेलो होतो ना, तेव्हा एका पार्टीत भेट झाली आमची. त्यानंतर बराच वेळा कामानिमित्त भेट होत गेली. आमची छान मैत्री झाली. अलका म्हणाली, मला वाटलंच नव्हतं आपण पुन्हा भेटू. अंबर म्हणाला, असं कसं नाही भेटणार, पण तू इथे कशी काय? अलका म्हणाली, अरे मला आणि मिस्टर राज यांना एकत्र प्रोजेक्ट भेटला आहे. आजच माझा पहिला दिवस आहे. अंबर म्हणाला, काय सांगतेस, म्हणजे तू आता हा प्रोजेक्ट संपेपर्यंत इथेच काम करणार आहेस का? अलका म्हणाली, हो. अंबर म्हणाला, मज्जा येईल, मी मीही इथेच असतो. तुला जेव्हाही हेल्प हवी असेल ना, मला न घाबरता बोलावं. अलका म्हणाली, अरे बरं झालं तू आहे ऑफिसमध्ये, नाहीतर काही लोकांना कामापुढे काहीच दिसत नाही. एक नजर राजकडे बघत, तू असशील तर काम करायला जरा हुरूप येईल. अंबर म्हणाला, नक्कीच. आज संध्याकाळी मला ऑफिस सुटल्यावर भेट, आपण मस्त सोबत कॉफी घेऊ. राजही तिथे आहे हे ते दोघेही विसरले होते. आणि अलकाचं म्हणलं म्हणाल तर ती तसं भा भासवत होती, पण ती अंबरशी बोलताना चोरटा कटाक्ष राजवर टाकत होती. आपले राजसाहेब राग आता चांगलाच वाढला होता. अलकाही ते जाणवलं होतं की वाघ तापला आहे, पण अलका मुद्दाम त्याला अजून चिडवत होती. राजला वाटलं होतं अलका अंबरला नाही म्हणेल, पण झालं उलटंच. अलका म्हणाली, का नाही? अंबर म्हणतो, चला येतो मी. अंबर निघून जातो. अलका राजला इग्नोर करत तिचं काम करायला घेते. ती राजकडे एक नजर बघून खाली बघते. ती थोडी घाबरते कारण राजचे डोळे आग ओकत होते. राज रागात उठतो, अलकाजवळ येतो आणि बोलतो, काय बोललीस मला खडूस, आखडू? आणि काय मला कामाशिवाय काहीच येत नाही का? त्या अंबरसोबत मजा येते का तुला? आणि तू त्याला संध्याकाळी भेटायला जाणार नाही आहे समजलं? अलका म्हणाली, खडूसला आमच्यात खडूसच म्हणतात. आणि राहिलं त्याच्यासोबत कॉफी प्यायला जायचं तर मी जाणार. तू मला कोण सांगणार की मी कसं वागायचं आणि कोणाला भेटायचं हे मी ठरवेल. राज म्हणतो, तू आपलं नातं विसरली असशील पण मी नाही. मी तुझा नवरा आहे समजलं? आणि माझी बायको कोणालाही भेटणार भेटायला जाणार नाही. अलका म्हणाली, मी तुझी बायको आहे नाही, होती. आता तुझा माझ्यावर काहीच अधिकार नाही आहे. म्हणून मी कोणालाही भेटायला जाईल, मी कोणाशी बोलेल. मी जाते अंबरच्या कॅबिनमध्ये, बाय. अलका तिचा लॅपटॉप उचलते आणि जायला लागते. राज तिचा हात पकडतो, तिच्या हातातील लॅपटॉप काढून टेबलावर ठेवतो. तिला उचलून घेतो. अलका त्याच्याकडे डोळे मोठे करून बघत असतं. राज म्हणतो, तुला मी बोललो होतो तीन वर्षे मी सहन केलं, आता तुझी वेळ आहे सहन करायची. मुद्दाम मला चिडवतेस ना? अलका म्हणाली, राज सोड मला, आपण ऑफिसमध्ये आहोत, कोणी बघेल, सोड मला. अलका त्याला मारत असते, पण राज त्याच्या कॅबिनमध्ये असलेल्या रेस्ट रूममध्ये तिला घेऊन जातो. राज तिला खाली उतरवताच ती परत जायला लागते. राज तिला जवळ खेचून तिचा हात मागे पिळतो. तिला दुखत असतं तरी ती त्याला तसं दाखवत नसते. राज म्हणतो, काय समजते तू स्वतःला? मी काय तुला खेळणं दिसतो का? जेव्हा वाटेल तेव्हा मला सोडून निघून जायचं आणि वाटेल तेव्हा परत यायचं. पण तुला काय फरक पडतो मी जगलो काय आणि मेलो काय? अलका म्हणाली, काय बोलतोस आहे तू? तुला तरी कळत आहे का? राज म्हणतो, हो चांगलं कळत आहे आणि हो जाऊ शकतेस तू. राज तिला ढकलून देतो. अलका रडतच बाहेर निघून जाते. राजही रागात मुठ्या आवळतो. अलका म्हणाली, का हा असा वागतो? त्याला का कळत नाही मला त्रास होतो त्याचा अशा वागण्याचा? पण त्याचंही काय चुकलं म्हणा, तो तोही त्याच्या जागेवर बरोबरच आहे. सगळ्यांना आनंद देण्यात त्याला दुःख दिलं. राज म्हणतो, अलका पड, तुला किती पडायचं आहे तेवढं, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुला माझ्याजवळच यावं लागेल. बाय हुक या कुक, तू फक्त माझीच आहे आणि मी तुझा. अलका आणि राज त्यांचं काम करत असतात. अलकाचा फोन वाजतो. मोबाईलवरचा नाव वाचून अलका खुश होते. अलका कॉल उचलून बाजूला जाते. राज तिच्याकडे बघत असतो. अलका म्हणाली, बोल माझा बच्चा, काय करत आहे? जेवला का माझा बच्चा? नविका म्हणाली, मामा लवकर ये ना, मला तुझी आठवण येत आहे.
आणि मी ना गुड गर्ल आहे. मी अजिबात त्रास नाही दिला. अलका म्हणाली, ओ माझा बच्चा हुशार आहे. झोप हां आता, लव्ह you पिल्लू. नविका म्हणाली, लव्ह you मामा. अलका फोन ठेवून मागे वळते. अलका राजला जाऊन धडकते. अलका डोक्याला हात लावत अलका म्हणाली, तुला नेहमी माझ्या मागे येऊन उभं राहायचं असतं का? राज म्हणाला, फोन कोणाचा होता? अलका म्हणाली, तुला काय करायचं आहे? ती बाहेर निघून जाते. राज म्हणाला, कोणाशी बोलत असेल ही, मला लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल. संध्याकाळ होते. सगळे एम्प्लॉई गेले होते. आता फक्त अलका आणि राजच असतात. अलका ही नविकाच्या ओढीने लवकर आवरते. अलका म्हणाली, मी निघते, तूही जा लवकर. राज म्हणाला, कशी जाणार आहेस? अलका म्हणाली, गाडी आहे माझी, स्वतः ड्राईव्ह करते. अलका त्याचं काही न ऐकता निघून जाते, कारण तिला माहीत होतं तो तिचं काही ऐकून घेणार नाही आहे, सोडण्यासाठी हट्ट करेल. राजही घरी निघून जातो. अलका घरी गेल्या गेल्या नविकाला उचलून घेते. अलकाला आतिशचा फोन येतो. काय करतेस पिल्लू? अलका म्हणाली, जस्ट ऑफिसवरून आले आहे भाई. आतिश म्हणाला, आमची प्रिन्सेस कुठे गेली? अलका म्हणाली, ही बघ आली, बोल तिच्याशी. आतिश म्हणाला, हे प्रिन्सेस, कशी आहेस? मी ना तुला खूप मिस करतो आहे. नविका बोलते, हे मामू कशा आहेस आणि माझं छोटं बेबी कसं आहे? आतिश म्हणतो, मी मस्त आणि बेबीही छान आहे. गप्पा मारून झाल्यावर अलका आणि नविका जेवून घेतात. मग अलका नविकासोबत खेळत असते. नंतर तिला झोपवून बाल्कनीत उभी राहते. अलकाला सकाळी जे वागला ते आठवत असतं आणि हसत असते. अलका म्हणाली, वेडाच आहे अजूनही, पजेसिव्ह आहे माझ्यासाठी, पण भीती वाटत आहे. सांगू का त्याला नविकाबद्दल? कसं सांगू पण? बघू उद्या काय होतं ते. अलका विचार करतच नविकाला कुशीत घेत झोपते. इकडे राजसाहेब घरी आलेत, पण आज त्याच्या चेहऱ्यावर नेहमीसारखं राग नाही, हसू होतं. घरातले सगळे त्याला असं बघून अवाक होतात. राज रूममध्ये निघून जातो. राजची काकू राजच्या आईला बोलतात, ताई याला काय झालं? किती वर्षांनी आपण त्याला हसताना बघत आहे. राजची आई म्हणाली, हो ना, माझा राज आज खूप खुश आहे. जसं काहीतरी त्याला जे हवं ते मिळालं आहे. तो नेहमी असाच खुश राहू दे. राजही रूममध्ये येऊन मस्त फ्रेश होतो. त्याला आज अलका आणि त्याचं भांडण आठवत आपसुकच त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. राज मनात बोलतो, किती दिवसांनी मी तिच्याशी भांडलो, अजूनही तशीच आहे हलकी. बघू उद्या परत भेटायचं आहेच. सकाळी अलका आवरून ऑफिसला आली. राज आज आलेला नव्हता. अलका राजच्या कॅबिनमध्ये जाऊन बसते. आज तिच्यासाठी राजने नवीन डेस्कची अरेंजमेंट केली होती. अलका त्यावर आपलं सामान ठेवून काम करायला लागते. थोड्या वेळात राजही येतो. दोघे काम करत असतात. राज अलकाकडे बघत असतो. ती मन लावून काम करत असते. दोघे काम करत असताना दरवाजा नॉक होतो. एक मुलगी आलेली असते. ती मुलगी म्हणाली, मी आत येऊ का? राज आवाजाच्या दिशेने बघतो. तिला बघताच राजच्या कपाळावर आठ्या पडतात. राज म्हणतो, तू इथे का आली आहेस? राज तिला बघताच चिडलेला होता. ती मुलगी म्हणाली, डार्लिंग, मी तुला भेटायला आले आहे.
अलका म्हणाली, माझ्या मते तुम्हाला काही बोलायचं असेल पर्सनल तर मी बाहेर आहे, तुम्ही बोलू शकता. अलका काही न ऐकून घेता निघून जाते. खरं तर तिला त्या मुलीचा राग येत होता, कारण ती मुलगी राजला डार्लिंग बोलली होती, तेही तिच्यासमोर. राज म्हणतो, तुला किती वेळा सांगितलं आहे माझ्या नादी लागू नकोस, दूर राहा माझ्यापासून, समजलं? ती मुलगी म्हणाली, काय करू मी, नाही राहू शकत तुझ्याशिवाय. अरे मी खूप प्रेम करते तुझ्यावर. राज म्हणतो, मी सा आमायरा, मी तुला आधीही बोललो होतो आणि आताही बोलत आहे, माझं तुझ्यावर प्रेम नाही, मी फक्त माझ्या बायकोवर प्रेम करतो. आमायरा म्हणाली, तुझं प्रेम आहे पण तिचं होतं का? गेली ना ती तुला सोडून. अरे अशा मिडल क्लास मुली फक्त पैशासाठी अमीर मुलांना फसवतात. तुझी बायको ही तसलीच होती, तिला पैसा भेटला नाही म्हणून तिने तुला सोडलं. काय माहिती किती जणांना तिने लुबाडलं असेल पैशासाठी. ब्लडी बी. राजला राग अनावर होतो. तो सटकन तिच्या कानाखाली ठेवून देतो. त्याचे डोळे आग ओकत होते. त्याचा तो अवतार बघून आमायरा घाबरते. राज रागात बोलतो, झालं खूप बोललीस. एक शब्द जरी माझ्या अलकाबद्दल काढला ना तर मी काय करेल ना सांगता येत नाही. काय माहीत आहे ग तुला माझ्या बायकोबद्दल? ती कशी होती ना मला चांगलंच माहिती आहे. तू सांगायची गरज नाही. ती मला सोडून गेली होती, पण मी तिला परत माझ्या आयुष्यात आणणार, समजलं? Now you get lost. Amayra म्हणाली, तू एक लक्षात ठेव, तू फक्त माझा आहेस, समजलं? ती रागात निघून जाते. तर ही होती अमायरा, राजच्या डॅडच्या मित्राची मुलगी. अलका सोडून गेली याचा फायदा घेत राजच्या डॅडने राजसाठी पसंत केली होती, कारण ती खूप श्रीमंत आणि त्याच्या स्टेटसला मॅच होत होती. आणि अमायराला राज पाहता क्षणी आवडला होता. तेव्हापासून ती राजच्या मागे लागली होती, पण राज तिला वाऱ्यालाही उभं करायचं नाही. अशी ही अमायरा श्रीमंत बापाची पोरगी. चला आपल्या स्टोरीकडे वळूया. ती जाताच अलका कॅबिनमध्ये येते. राज डोकं गच्च पकडून बसलेला असतो. अलका त्याला आवाज देते. अलका म्हणाली, राज तू ठीक आहेस ना? राज तिच्या पोटाला मिठी मारतो, कारण त्याचा राग तेव्हाच शांत होणार होता. अलका जेव्हा दूर होती तेव्हा तिच्या फोटोला मिठी मारून राग शांत करायचा, पण आज ती त्याच्या जवळ होती. अलका त्याला वेगळं करत त्याला पाणी प्यायला देते. राज म्हणाला, तू बाहेर का गेलीस? मी तुला बोललो होतो का बाहेर जा म्हणून? त्याचा आवाज बराच वाढला होता. अलका म्हणाली, अरे मला वाटलं तिच्या तिला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं असेल म्हणून मी गेले बाहेर. पण काय झालं, तू एवढं चिडला का आहेस? राज म्हणाला, मी मिठी घट्ट करत, मला नाही आवडत माझ्या बायकोबद्दल उलटंसुलटं बोललेलं, म्हणून मी तिला एक ठेवून दिली. अलका म्हणाली, बरं सोड ना मला, कोणी येईल. हं? राज मान वर करून अलकाकडे बघतो. त्याचे लाल डोळे बघून अलका घाबरते आणि चुपचाप उभी राहते. तेवढ्यात प्रज्वल आत येत आतमध्ये येते. प्रज्वल म्हणाला, सॉरी सॉरी, काय तुम्ही कुठेही सुरू होतात?
ही काय रोमॅन्स करायची जागा आहे का? राज म्हणाला, हो ना, मी आहेच एवढा हँडसम की मला कोणीही येऊन चिपकतं. अलका म्हणाली, त्या कोणीमध्ये मी येत नाही समजलं? अलका त्याला धक्का देत बोलते. प्रज्वल म्हणाला, वहिनी तू सुद्धा. अलका म्हणाली, मला वहिनी बोलू नकोस. काय करणार राज समोर नाटक प्रज्वललाही समजलं. तुझी वहिनी दुसरी आहे, आता आली होती ना अमायरा, तिला वहिनी बोल जा. प्रज्वल म्हणाला, काय म्हणालीस? ती हळल माझी वहिनी? बाई हळल तरी बरी असते, पण ती नको रे बाबा. प्रज्वल बोलला आणि दोघेही हसायला लागले. अलका तर पोट धरून हसत होती. राज तिच्या हसण्याकडे भारावून बघत होता. तिघे कामाला लागले. अच्छा अशातच एक महिना पूर्ण होतो. अलका आणि राजचे खटके उडतच होते. राज अलकासाठी खूप पजेसिव्ह होत चालला होता. अलकालाही आता चिंता वाटत होती. वरून तिने अजून नविकाबद्दल सांगितलं नव्हतं. अंबर त्याच्या कॅबिनमध्ये येतो. अंबर म्हणाला, हाय अलका. राज अलका. राज म्हणाले, हाय. अंबर म्हणाला, राज डिस्टर्ब केलं का? राज म्हणाला, अरे काही नाही, ये ना बस. अंबर म्हणाला, नको, मी फक्त पार्टीचे इन्व्हिटेशन द्यायला आलो आहे. आज संध्याकाळी पार्टी आहे. आज माझ्या मॅम डॅ डॅडची ॲनिव्हर्सरी आहे, सो तुम्हा दोघांना यायचं आहे. अलका म्हणाली, thank you, पण मला नाही वाटत मला जमेल. अंबर म्हणाला, मला काही कारण नको आहे, तू येणार म्हणजे येणार बस. राज म्हणाला, येऊ आम्ही. अंबर म्हणाला, चला येतो मी, मला बरीच तयारी करायची आहे. अंबर निघून जातो. अलका राजकडे रागात बघत असते. अलका म्हणाली, तू हा बोललास, मला नव्हतं यायचं ना पार्टीला. राज म्हणाला, तू येणार आहेस बस. राज आणि अलका पार्टीला जायचं असतं म्हणून लवकर घरी येतात. अलका घरी आल्यावर नविका तिला सोडत नसते. अलकाला ती बोलत असते. नविका म्हणाली, मम्मा आज तू लवकर आली, चल ना आपण खेळू. अलका म्हणाली, सॉरी बच्चा, मम्माला बाहेर जायचं आहे, मम्मा आल्यावर खेळेल हा. अलका तिला समजावून सांगते. मग तयारी करायला लागते. तयार होऊन ती निघते. पार्टी अंबरच्या घरीच असते. राज नंतर आधीच पोचलेला असतो, पण सरांचं लक्ष गेटवरच गेटवरच असतं. तो अलकाची वाट बघत असतो. अलका येताच त्याचा फ्यूज उडतो. अलका खूप भारी दिसत असते. राज काय पण पार्टीतील सगळेच तिच्याकडे वळून वळून बघत असतात. तिने ब्लॅक कलरचा शॉर्ट वन पीस घातलेला असतो. केस स्ट्रेट करून मोकळे सोडलेले, गळ्यात गोल्ड चेन, एका हातात वॉच आणि दुसऱ्या हातात ब्रेसलेट आणि हाय हिल्स सँडल. मेकअप नावाला केला होता. तिला बघून वाटणार नाही की ती एका मुलीची आई आहे. अलका अंबर जवळ येत अल अंबर म्हणाला, हाय अलका, खूप सुंदर दिसत आहेस तू. अलका म्हणाली, thank you. Ambar म्हणाला, चल तुझी ओळख करून देतो मॉम डॅडसोबत. अंबर अलकाची ओळख त्याच्या मॉम डॅडशी करून देतो. आणि अलका राजला शोधत असते. राजही तिच्याकडे बघत असतो. ती त्याच्याशी बोलून एका टेबलावर जाऊन बसते. राजही नजर चुकवत तिच्याजवळ येऊन बसतो. राज हळूच म्हणतो, काय गं इथे एकटी का बसली?
अलका म्हणाली, मी नाही ओळखत कोणाला आणि तुझ्या आगाऊपणामुळे मला यावं लागलं. राज म्हणतो, अरे बायको असताना मी एकटा थोडीच येणार होतो. तसंही माझी बायको खूप सुंदर दिसत आहे. अलका म्हणाली, हो ना, तुझी बायको सुंदर दिसत आहे, ती बघ तिकडे. राज मान वळवून बघतो तर अमायरा येत होती. राज पटकन तोंड फिरवतो. अलका त्याला हसत असते आणि राज तिला खाऊकी गिळू असा बघत होता. राज म्हणतो, ओ गॉड, ही बया पण आली आहे का? तो तिला बघताच दात ओठ खात असतो. अमायरा त्यांच्याजवळ येते. अलका तिला बघून स्माईल देते. अमायरा म्हणाली, हाय राज बेबी. राज म्हणतो, पार्टीत तमाशा नको म्हणून हाय करतोय. अमायरा म्हणाली, if you don't mind, मी राजला घेऊन जाऊ शकते का? अलका म्हणाली, या ऑफकोर्स. सम अमायरा म्हणाली, चल ना डान्स करायला. अमायरा खेचतच खेचतच त्याला घेऊन जाते. अलका त्याला बघून हसत असते. राज तिच्याकडे रागात बघत असतो. अंबर अलकाजवळ येत म्हणतो, अलका चल ना माझ्यासोबत डान्स करायला प्लीज. अलका म्हणाली, ओके. अलका आणि अंबरही येतात. अंबरचा एक हात अलकाच्या हातात आणि दुसरा हात अलकाच्या कमरेवर असतो. राजही डान्स करत असताना बघत असतो. राज ते बघून चिडलेला असतो. अलकाचं लक्षच नव्हतं त्याच्याकडे. ती अंबरबरोबर डान्स करण्यात मग्न असते. थोड्या वेळाने पार्टनर चेंज होतात. आता अलका आणि राजसोबत डान्स करत असतात. राज अलकाच्या कमरेत हात घालून टाकून जोरात त्याच्याजवळ खेचतो. त्याने खूप घट्ट पकडलेलं असतं. राज म्हणतो, रागात मजा येत असेल ना तुला त्याच्यासोबत डान्स करून? अलका मुद्दाम त्याला चिडवत बोलते, हो मग किती छान नाचतो तो. ती अमायरा ही भारी नाचत होती तुला चिपकून, नाही का? राज मिठी घट्ट करतो. अलका आणि राज यांच्यात हवासुद्धा जाणार नाही एवढे ते जवळ होते. राज म्हणतो, खूप हसू येत आहे ना तुला? अलका म्हणाली, राज काय करतो आहेस? सगळे बघताय ना आपल्याकडे. सोड मला, तुझा हात लागतो आहे. अलका पुढे बोलणारच की राज तिला मानेत हात घालून तिच्या ओठांवर ओठ टेकवतो.